नमस्कार मंडळी. अडचणीत आलेल्या तोरणा मरणाली दिल्लीची नाही गल्लीचीच बाई कामी येते हे पुन्हा सिद्ध झालं. मराठीच्या इतक्या मोठ्या मंगल सोहळ्याला कुंकवाचा टिळा लावण्यासाठी माझ्यासारख्या विधवाच कामी आली हे माझ्या भाग्य समजते. आता पुनर्जन्म मी मानत नाही. मानला असता तर माझ्या नवऱ्यावानी मी पण आत्महत्या केली असती. त्यांना आत्महत्या केली. पुढचा जन्म उद्योगपती घेईन, अंबानी आणि अदानीच्या घरी जन्मीन आणि शेतकऱ्याचा माल जास्त भाव देऊन विकत घेईन, म्हणून तो मेला. शेतकरी मरून मातीत गेला तरी बी अंबानी अदानी होत नाही हे माझ्या नवऱ्याला समजलं नाही. महा याच जन्मावर विश्वास आहे, म्हणून मी याच जन्मी लढीन व वायद्याची शेती फायद्यात आणीन म्हणून लढत आहो. लढत नाही, लढत आहो. मी 12वी शिकली आहे, पण मी बहिणाबाईचीच लेक आहे, म्हणून ज्योतिषाले हात नाही दाखवत. जो कोणी अंगावर हात टाकतो त्यालाच हात दाखवते. हे शिकली मी आमच्या एकल महिला संघटनेनं. हरीश सरांचं ॲग्रो थिएटरमध्ये लेखन, त्याचा बाजार, साहित्य वाचलेलं नाही पण माणसं वाचलेली आहेत. माणसं पुस्तकं वाचून नाही समजत, त्यांच्यासाठी माणसाईतच जावं लागतं. तरीही साहित्यानं जगण्याचं बळ मिळते, हे खरं आहे. म्हणूनच तेरवा या नाटकानं हे बळ दिलं. वांजोटे शब्द नाही. काम करते आमचे हरीश इथापे आणि श्याम पेटकर, म्हणून त्यांच्या शब्दात ताकद आहे. श्यामभाऊने हे नाटक लिहिलं, हरीश भाऊने दिग्दर्शक केलं, नाटकाचं काम करण्याचं प्रशिक्षण दिलं आम्हाला, त्यातून उभं राहण्याचं बळ आलं. मर्द शेतकऱ्याच्या आत्महत्यांना हादरलेले सारे, त्यांच्या करुण कहाण्यांना हेलावलेले, मात्र आम्हा बायकांच्या जगण्याचा मर्दानी संघर्ष नाही दिसला. बाई सोयीले असते, बोलणारी बाई नाही चालत, डोलणारी आणि डोलवणारी पाहिजे असते. म्हणून दिल्लीवाली विधवा नाही चालली, मले बोलवलं. पण बोलणार तर मी पण आहेच ना. एक सांगून ठेवतो, मी विधवा नाही, आम्ही विधवा नाही, एकल महिला आहोत. श्यामभाऊनं नाटकात वाक्य लिहिलं आहे, समाजच विधवा झाला आहे, तेच खरं आहे.
एकली ग बाई अशी तुपा संग पोळी जशी, एकलीच्या भीतीनं जीव झाला गोळा, एकल्यावर रांडेवर साऱ्या गावाचा डोळा. एकटी बाई साऱ्याले संधी वाटते. आजकालचे लक्ष्मण एकली वहिनी पाहून लक्ष्मण रेषा काढते आणि ते तिला कोणी वाचवायला येऊ नये त्याच्यापासून त्याच्यासाठी तिनं बाहेर जायचं नाही आणि बाहेरच्यानं अंदर यायचं नाही आणि हा करण तिचा घास. बाई सगळं सोडून येते काय रे नवऱ्याच्या मागं त्याच्या घरात? सारंच बदलते ना तिचं. कुळाचं नाव, कुळाचं दैवत, माय बाप, गाव, घर आणि बापाच्या ठिकाणी नवऱ्याचं नाव येते. नवरा तर तिचं तिच्या नवऱ्या मायबापानं ठेवलेलं नाव बी बदलून टाकते. तिचं असं आपलं काहीच राहत नाही. अर्धी जिंदगी झाल्यावर अचानक सारं असं बदलून जाते. एखाद्या मर्दाचं असं नाव बदलून टाकलं आणि सारंच बदलून टाकलं आणि म्हणलं त्याले का आता जगून दाखव, तर जमन का त्याले हे? मी वैशाली धोटे होती. 18 वर्ष वयाची होतपर्यंत माझ्या लग्न झालं. मी वैशाली सुधाकर येडे झाली. सुधाकर येडेचं समजा सुधाकर वैशाली धोटे झाला असता तर थोडा धक्का नाही सहन झाला आणि खुदकुशी करून घेतली त्यानं. एकदा नवरा गेला का साऱ्या गावाला ते बाई संधी वाटते, धन वाटते. जुन्या काळापासून गोधन आणि स्त्री पण धनच वाटत आली आहे. आमच्या वाटेला आलेलं हे पांढरं कपाळ असं निसर्गाच्या नियमानं आलेलं नाही. सटवाईनं नाही लिहिलं हे विधवा पण आमच्या कपाळावर जग रहाटीनं लादल्या गेला आहे. नैसर्गिक नाही हे दुःख, व्यवस्थेनं आमच्या नवऱ्याचा बळी घेतला आहे. आणि तो तर मेलाच, पण आमच्या चित्त असण्याचा कोणी विचारही नाही करत. म्हणून मग आम्ही तेरवं मांडलं. मला बोलावलं, बोलू पण दिलं, ऐकूनही घेतलं, ते मनावर घ्या. तुम्ही आमच्या दुःखावर कादंबऱ्या लिहिता, कथा लिहिता, पुरस्कार भेटते त्याला, सिनेमे काढता. लेखक अन आम्ही कास्तकार सारखेच, दोघांनाही भाव मिळत नाही. आता सरकार मनात जुने लोक शेतकऱ्यांसाठी बोललेलं करत नव्हते, ते करत नाही, बोलतच खूप. या संमेलनात रितसर उद्घाटन झाले असे मी जाहीर करते. या संमेलनात अशी चर्चा व्हाव की अभावानं जगणाऱ्यालेच भाव भेटाव. नमस्कार, राम राम, जय भीम, सलाम, have a good day.